त्या गाडीत येऊ का?
हाँ हाँ बैठ जाओ.
बॅगी बघा बा, आमच्या गाडीत किती ठेवलं खतरनाक. मागच्या साईडला पण इथं डिग्गीमध्ये भरलंय आणि इथं भरलंय. आता इथं आम्ही चार जण बसणार आहे, बादशाह लोक. मी, निखिल चिंतामणी अँड आदित्य सातपुते अँड पुष्कर अं, जोग नाही रे, पुष्कर खराटे. तर चला, आता आम्ही चाललेलो आहे अयोध्या, प्रभू श्री रामांच्या जन्मभूमीमध्ये. परत एकदा आमची गडबड.
घाल, उतर खाली.
आता बॅगी काढून पायात ठेवायच्या आणि इथं मांडी घालून बसायचा प्रयत्न.
एक मिनिट.
आता हा प्रयत्न सक्सेसफुल होतोय का पाहूया आपण.
अरे यार, इथनं घाल म्हणतोय मी तुला अशी गाडी.
अजून अकरा किलोमीटर, फक्त फक्त अकरा किलोमीटर.
ये अठारह किलोमीटर अयोध्या है.
हाँ, फिर?
अयोध्या धाम सोलह किलोमीटर रहेगा.
मतलब मंदिर.
मंदिर.
दहा किलोमीटर जास्त.
बोले तो उससे पा,
पर इधर हमारा वाट लगा है पीछे.
पाँच छः किलोमीटर ज्यादा. अभी तो अभी पहुंच जाते थे.
या रस्त्याने जायचंय, फक्त दहा किलोमीटर राहिलं आता. आणि तुम्ही म्हणलं असेल सकाळपासून ब्लॉग चालू केला, काही दाखवलं का नाही, कारण गाडीत जागाच नाही बसायला आम्हाला. मी आणि आदित्य मागं बसलोय. थोडं दाटीवाटीत आलोय आम्ही आता. आमच्या एक पैलवान आहे बघा तिथं. हसल्या उलट्या करत होता आता. दुसरी वेळ आहे त्याची उलट्या करायची बरं का. ए, मला कुठे आहे? दोन जाईल ना.
येतो येतो बघतो.
इसको बोलते हैं भगवान का बुलावा नहीं आया है उसको.
येतो येतो.
ए, भगवान का बुलाया आया है. म्हणजे एवढं लांब येऊन जात नव्हता. आतापर्यंत त्याने तीन ते चार वेळा उलट्या केलेल्या आहेत आणि आमचा टाइम खूप वायाला घालवलेला आहे. तर अं, काय झालं तुला भावा नक्की?
तुम्हाला लय त्रास देतो आता.
अरे, काय त्रास दिला तुला? एकतर आमचा पैलवान अं, एवढं खाल्लं त्याने, एवढं खंडीभर आणि टाकलंय त्याने एकदम ढीगभर, पाठीभर टाकलं आता बाहेर त्याने, ते पण तोंडाच्या वाटेने.
मोकळं झालं आणि आता
अरे जेव्हा अनाजी पंत, अनाजी पंत हे जे घालतोय ना आता हे, ह्याच्यावरनं मला आठवलं, माझं पण राहिलंय गाडीत हे शेला.
काय?
नहीं, इसका गाड़ी के पास रखा एक किलोमीटर ही ज्यादा जा, जा सकते वहाँ दूसरी वी आई पी पार्किंग में चले जाते कम से।
आता लुक माझं परफेक्ट झालेलं आहे. तर काय ओढणी राहिली होती म्हणून ओढणी घातली. आता सांगा कसं दिसतंय. तर बघा, आता इकडं अशा पार्किंग बनवलेलं आहे त्यांनी आणि फुल. अय, हे आपले डेव्हलपर सांगते इकडं काय केलं. इकडं अ, रस्ते बिस्ते तो काय घरं बिरं तोडून रस्ते बनवलेत ना.
डेव्हलपमेंट केली आहे.
वोट फॉर वोट फॉर तुम्हाला वाटेल त्यांना करा.
अतिक्रमण झालं होतं.
ए बाय बाय करो उसक्या, बाय बाय करो, बाय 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 करो, बाय बाय. ही घरं बघा इथली, हा रस्ता, हे हा रस्ता वाढवण्यासाठी हे आजूबाजूची घरं तोडलेली आहेत. आणि असं म्हणतात की आता इथल्या आजूबाजूची काहीतरी चार का पाच गावं पण खाली करणार आहेत, म्हणजे जेणेकरून इथं सगळं सुटसुटीत वातावरण राहील यासाठी. तर खूप भारी फील होतंय इथं येऊन. अयोध्याच्या अयोध्याच्या प्रभू श्रीरामांच्या जन्मभूमीत आलोय आपण. आणि पुढे मी तुम्हाला अजून काही काही गोष्टी सांगेन जर मला कळल्या, कारण मला एवढं माहीत नाहीये की आता इथं नवीन नवीन कुठं काय झालंय काय नाही. आता जायचंय कुठं? इकडं. आणि आम्हाला सकाळी आम्ही त्या पप्पू शेठच्या घरी होतो, त्यांच्या मोठ्या भावांनी आम्हाला सांगितलं तिथं दिवसाला आत्ता एवढं झालंय. नाही नाही पप्पू शेठच्या नाही, ते आम्ही एक सरपंचांच्या घरी गेलो होतो, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही इथं म्हणजे आता ऍक्च्युली इथं किती दिवसाला एक लाख प्लस पब्लिक येतं दर्शनासाठी इथं. तर एवढे आता खतरनाक विषय झालाय आणि खूप भारी फील होतं. तुम्ही तुम्ही इथं गर्दी बघू शकता, म्हणजे इथं फक्त आताशी बाहेरची गर्दी आहे, अजून आतमध्ये वेगळीच आहे. अहो विचार करा, लाखोंनी रोज लाखोंनी दर्शन होते, लाखोंनी. आणि मी आता खूप खूप म्हणजे खूप मला आनंद होता की मी आता मंदिरात चाललोय. मला वाटतं इकडून एंट्री असेल. गर्दी बघू शकता, एवढं भारी फिलिंग येते ना आतून की आपण प्रभू श्रीरामांच्या जन्मभूमीत आलेलो आहे. आणि इथे दिवसाला लाखोंनी आता लोक येतात दर्शनासाठी. तर ही गर्दी बघूनच भारी वाटतं. आणि आता सगळ्यात महत्वाचं तर आम्ही आज तारीख आहे अकरा आणि सतरा तारखेला रामनवमी आहे, तर आम्ही चांगल्या महिन्यात आलो इथं दर्शनासाठी. मी काय म्हणतो आदित्य, आपली पिढी का लकी आहे याच्या बाबतीत?
आपल्याला हे बघायला मिळते नवीन नवीन पहिल्यांदा.
येस, कारण प्रभू श्रीरामांचं मंदिर म्हणजे आपली पिढी अशी आहे.
नंतर आम्ही स्टोरी सांगू सगळ्यांना.
थांब, बापरे काय बाई आहे बाबा, हे कसली बधीर बाई होती इथं. तर पाचशे वर्षांनंतर हे मंदिर बनलेलं आहे आणि ही जी पिढी आहे आपली एकविसाव्या शतकातली, तर ही खूप लकी पिढी आहे. त्यांना ह्या मंदिरात जाता येते आणि प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद घेता येते. पाचशे वर्ष कशाला म्हणतात? पाचशे वर्ष, पाचशे वर्ष एवढा आपण स्ट्रगल करून, मेहनत करून, लढून भांडून हाणून मारून आपण आपला हक्क घेतलेला आहे.
तर आता फक्त इच्छा तीच आहे की जाऊन बघायचंय की प्रभू श्रीरामांचं मंदिर बांधलंय कसं. मंदिर दाखवायच्या अगोदर आम्ही आलोय हनुमान गडीला, म्हणजे हनुमानांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. तर इथं मंदिर दिसतंय का तुम्हाला? आजारी माणसाला घेऊनच आलो आम्ही इथं. ए, इसके अंदर ही मंदिर है क्या? हाँ, यही हनुमान गढ़ी ही बोल रहे. हा, ये हे बघा, हे हनुमान गडीचं मंदिराचा कळस. पवन पुत्र हनुमान के. एवढं सुंदर दर्शन झालं ना आता हनुमानगडी या मंदिरामध्ये. फक्त मला तुम्हाला दाखवता आलं नाही कारण तिथं एवढी गर्दी होती. हा फोन म्हणजे व्हिडिओ फो फोटो काढायला अलाउड होतं, म्हणजे लोक काढत पण होते, पण मी काढला नाही कारण खूप गर्दी होती. अरे इथंच थांबायचंय. आम्ही आता या मागच्या आश्रमामध्ये आलेलो आहे आणि इथं आम्हाला एक दादा आहेत, ते आम्हाला दर्शन करून देणार आहेत मंदिरामध्ये. तर आता आमच्या सात जणांमध्ये एकच फोन अलाउड करणार आहेत, ते पण काहीतरी ते वरती पुढं कुठंतरी फोन लावून त्यांनी रिक्वेस्ट केली आहे म्हणून. आता पुढच्या फुटेज आपण बघू शूट करता येतात ते का नाही येतात ते, पण एक फोन घेऊन जातोय, त्या एक फोनमध्ये आपण प्रयत्न तर करू शंभर टक्के घ्यायचा आणि फोटोशूट पण करू. काय रे?
गाईज, सगळ्यांचे फोन आता अ, ठेवून दिलेले आहेत. मी फोन घेऊन जातोय. हे आम्हाला अरेंज करून देणार की ॲटलिस्ट एक फोटो वगैरे आमचा आला पाहिजे. दर्शन पहिले आला पाहिजे, मग फोटो घेणार आहे. दर्शन आम्हाला व्यवस्थित करून देणार आहेत. सगळेजण यायचं आले का सगळे? चलो काहीच लवकर चला.
तर काय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
झालं. जय श्रीराम, जय श्री.
तर आज असं वाटतंय आयुष्याचं एकदम सोनं झालंय, एकदम अयोध्याला येऊन असं मन प्रसन्न झालं. त्या मागचं कारण तुम्हाला पाहायलाच भेटलं आता व्हिडिओ. मंदिरात जाऊन आम्ही म्हणजे मूर्ती खूप लांब आहे, अं, प्रभू श्री रामांची. तरी पण असं वाटलं की आपल्या इथं हृदयापाशी आणि एवढ्या लांबून असून सुद्धा एक ना आम्ही आतमध्ये जाताना जरा थोडंसं थकलो होतो गाडीतनं हे ते, पण आतमध्ये गेल्या गेल्या असलं प्रसन्न वाटलं, खतरनाक, एक नंबर. नक्की खरंच एकदा अयोध्येला या आणि प्रभू श्रीरामांचं दर्शन खरंच घ्या. एवढी भारी फिलिंग येते ना. बिचारा आमचा मित्र मनोज आजारी पडला म्हणून याला इथं येऊन इथं मागं मंदिर आहे तेवढ्या पण चालता आलं नाही त्याला. पण एक नंबर, या नक्की अयोध्याला आणि खरंच दर्शन करा. नवीन मंदिर आहे आणि हे आमचे पप्पू शेठ आहेत आणि हे पुजारी आहेत, यांनी आम्हाला दर्शन करून दिलं. तर हे इथं असून सुद्धा म्हणजे इथं गेले नव्हते आजपर्यंत, नवीन मंदिर असल्यामुळं. तर <coughs> मला बोलायला शब्द पण सुचत नाही, खतरनाक. आदित्य सातपुते तर एवढे घाण खुश झालेले आहेत, डेंजर वाला विषय.
डायरेक्ट म्हणजे पॉझिटिव्ह, फुल पॉझिटिव्ह एनर्जी. म्हणजे ना तुम्हाला माहिती आहे काय किती प्रॉब्लेम चालू आहेत प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये, पण तिकडं जाऊन सगळं विसरलो आम्ही. आता आजचा दिवस तरी काहीच आठवणार नाही. आता उद्या बघू जे काय असेल ते. जय श्रीराम.
आणि मला असं वाटतं की भारतातलं हे सगळ्यात सगळ्यात सुंदर मंदिर आणि त्यातल्या त्यात सगळ्यात सुंदर अशी मूर्ती. मन भरून आलंय. चला आता पोट भरूया. ते बनारसमध्ये येऊन ती पिवळी लस्सी प्यायचं होतं, पण आम्हाला काल प्यायला जमलं नाही, पण आम्हाला आता इथं दिसले. आता इथं पिवळी आहे का पांढरी ते बघू, पण लस्सी तर प्यायचीच आहे. काय विषय.
कितने का एक?
कोई सा भी लीजिए, पचास है।
एक दीजिए ना. कौन सा है? कौन सा कौन सा है?
पचास का है।
क्या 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 म्हणतो?
क्या बोल रहे हो, सुनाई नहीं दे रहा.
कोई सा भी लीजिए, पचास का है।
पर है कौन से?
ये गिलास गिलास मटका गिलास मटका बंद नहीं है, एक मिनट।
अच्छा, मटका दो, मटका.
मटका देऊ.
क्या गिलास है सर?
ग्लास या मटका बोललो. मला वाटलं झाक झाक काय बोलतायत.
तर आता आम्ही ही मूर्ती घेतलेली आहे आमच्या घरातल्या मंदिरासाठी.
फोन पे, गूगल पे कोई.
आदित्यने एक घेतली, सौरभने एक घेतली आणि मी एक घेतली.
गॅस संपली आता माझ्याकडे. काय करायचं?
तर मी आता आमच्या देवाऱ्यामध्ये कलेक्शन करतोय चांगल्या असं मस्त देवांचं.
आठ दहा हजार
तर आता माझ्या घरात असे देवांच्या मूर्त्या आहेत, तर त्याच मापात
शंभर. गॅस संपली आता. कसं आता जी
आपको भी चाहिए बाबा, आपको भी चाहिए.
ही मूर्ती आहे. नहीं, हमको नहीं चाहिए भैया जी, हमने लिया है एक मूर्ति, वो बस है.
तुला मी तीनशे करू का?
अरे भाई, ये कैसा थैली दिया है देखो.
बाबा को बढ़िया थैली दो, बड़ी प्यारी एकदम.
हाँ दे दो, नहीं तो वीडियो रिकॉर्ड निकाल रहे हैं हम, डालेंगे आपका किधर तो.
जय जय सिया राम.
जय जय सियाराम.